आषाढी एकादशी निमित्त आपलं आराध्य दैवत पांडुरंगाचं दर्शन घेण्याची इच्छा ही प्रत्येक वारकऱ्याची असते. त्यामुळे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून धरणगाव तालुक्यातील पारधी इथून 5000 पेक्षा अधिक वारकरी पंढरपूरकडे रवाना झाले. तब्बल 60 ST buses आणि इतर खासगी वाहनांच्या माध्यमातून हे वारकरी पंढरपूरकडे रवाना झाले असून पंढरपूरकडे जाणारा प्रत्येक वारकऱ्याचा विमा तसंच आरोग्य सुविधा आणि इतर सुविधांची संपूर्ण जबाबदारी ही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्यातर्फे घेण्यात आली आहे. या वारकऱ्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळतोय. पंढरपूरकडे जाणाऱ्या बसेस या आकर्षक पद्धतीने सजवण्यात आलेल्या आहेत. या बसेस पंढरपूरकडे रवाना होण्याआधी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी वारकऱ्यांसोबत टाळ भजन करत, पावली खेळत भजनात दंग झाल्याचे ते पाहायला मिळाले.
कॅमेरा खाली घे तुझा. कॅमेरा खाली घे तुझा.
Zee 24 Taas.